अमेरिकेत चिया या पिकांची लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते. एकरी 8 क्विंटल त्याला 18,000पासून 23,000पर्यंत असा भाव बाजारपेठेत मिळतो. विशेष म्हणजे याला वन्य प्राण्यांपासून काही धोका होत नाही. अमेरिकेतल्या चिया या पिकाची हिंगोलीत लागवड केली जाते आहे. आयुर्वेदिक म्हणून चिया या पिकाचा उपयोग वजन कमी करण्यासाठी तसंच दुधापेक्षा जास्त प्रथिन असल्यानं त्यांचा उपयोग केला जातो.
दत्ता लक्ष्मण खिल्लारी, गोरेगाव. तर हे आमच्याकडं 10 एकर जमीन आहे. त्याच्यात वेगळे वेगळे पिकं आहेत आमचे. आता सोयाबीनमधून काही उरे ना, मग चला म्हणलं आम्ही हे चिया पेराव. तर चिया एकरभर पेरला, तर हे 2 किलो पेरायचा. तर पेरायचा कसा? तर ह्यो 10 किलो खत पेरायचं, त्याच्यात कालवायचं. 10 किलो खतात जवळपास 2 किलो बियाणं हे कालवायचं आणि ट्रॅक्टरामार्फत पेरायचं. जसं आपण गहू पेरतो या प्रकारे पेरायचं. तर तो जसं नंतर मग 2 फवारण्या मारायच्या, जवळपास 4-5 पाणी द्यायचे, असा पेरत राहायचा. नंतर मग त्याला 4 फवारण्या करायच्या मागं पुढं, समजा एक 15 दिवसाच्या 8 दिवसाच्या फरकानं जसं वातावरण बदललं असं पेरायचं. त्याच्यानंतर याले जवळपास 3 ते 4 क्विंटल माल होईल म्हणतात, उत्पादन होईल. उत्पादन झाल्याच्या नंतर आपण हे 4 क्विंटल झाल्याच्या बाद ते लोक येतील आपल्याला न्यायला आपल्या घरी आणि ते नेतील. तर हे 18,000 रुपये भाव याला हमी भाव आहे.